गेली 20 वर्ष आमचे कार्यकर्ते जमिनीवर काम करतात, त्यांना माहिती आहे की आपल्या पक्षाचे आणि या महाराष्ट्राची, मुंबईची, मराठी माणसाची गरज काय आहे ती.
मी आज 2006च्या अगोदरपासून पक्षाचा कार्यकर्ता आहे. मला काही फरक पडला नाही ना की कुठली उमेदवारी मिळाली किंवा नाही मिळाली. मनसे ही पाठीशी जी आहे, मुंबईमध्ये आज कुठे गेले तरी आमची कामं होतात.
भले आमची वाद भांडणं असतील, सगळं असतील, परंतु राजसाहेबांनी एकदा आदेश दिल्यानंतर मला वाटत नाही की कोणाची हिंमत पण होईल. ऑलरेडी सगळ्या सीट वाटून झालेल्या आहेत आणि ते कुंपणावरचेच आहेत ना, ते उडाले ते कावळे, राहिले ते मावळे, आम्ही आहोत मावळे.
निवडणुका जाहीर झाल्यानंतर आता मनसेचा मेळावा पार पडलेला आहे आणि यामध्ये raj thackeray यांनी कार्यकर्त्यांना महत्त्वपूर्ण आदेश दिलेले आहे. अर्थातच आता एबी फॉर्मचा वाटप देखील होत आहे आणि त्याच अनुषंगाने कार्यकर्त्यांची नाराजी आणि इच्छुकांची देखील नाराजी पाहायला मिळते. आज कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये नेमकं raj thackeray यांनी काय आदेश दिले आहेत हेच आपण इथे उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगणार, मेळाव्याला तुम्ही उपस्थित होतात, काय सांगितलं आहे raj thackeray?
सर्वप्रथम आहे ना, महाराष्ट्र हा आपल्यासाठी मोठा आहे, त्यामुळे मराठी माणसाने एकवटून महाराष्ट्रामध्ये जी मुंबई आहे ही मुंबई आपली वाचवायची आहे आणि मुंबई हाच अजेंडा आहे. मुंबई ही महाराष्ट्रापासून कोणी वेगळी करू शकत नाही, त्यामुळे मुंबईच्या लढ्यासाठी सर्वांनी एकत्र या हे आवाहन केलं.
मात्र कार्यकर्त्यांची नाराजी देखील समोर येते. गेल्या अनेक वर्ष मनसे आणि शिवसेना उबाठामध्ये जे आहे अनेक टीका टिप्पणी होत होती. आता कार्यकर्त्यांशी त्यांच्या जुळवून घेणं कितपत तुम्हाला सोयीस्कर जाते किंवा जड जाते?
नाही, तो इम्पॉर्टंट नाही.
बघा, कार्यकर्ता काय, मी पक्ष स्थापनेच्या अगोदरपासून पक्षाचा कार्यकर्ता आहे. पद आलं गेलं ते महत्त्वाचं नाही, पण मी आज 2006च्या अगोदरपासून पक्षाचा कार्यकर्ता आहे. मला काही फरक पडला नाही ना की कुठली उमेदवारी मिळाली किंवा नाही मिळाली. मनसे ही पाठीशी जी आहे, मुंबईमध्ये आज कुठे गेले तरी आमची कामं होतात. या मनसे एका नावाचाच दबदबा आहे, त्यामुळे कोणी नाराजी नाही आणि काय नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मराठी माणसाच्या मनामध्ये जे होतं, जे दोन ठाकरे बंधू एकत्र यावे, हे लोकांनी जनमतामध्येच झालेलं आहे. त्यामुळे कुठलाही राग रुसवा कुणाचाही नाही. कुणाला उमेदवारी मिळाली कुणाला नाही, त्यांनी प्रत्येकाने काम करायचं, प्रत्येकाने जो उमेदवार असेल त्याचं काम करायचं. साहेबांचा आदेश आहे, मग तो शिवसेनेचा असेल किंवा मनसेचा असेल, पण ही लढाई जी आहे ही मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे.
नक्कीच मराठी माणसांच्या अस्तित्वाची लढाई आहे असं raj thackeray म्हणाले.
त्यामुळे
मात्र कार्यकर्त्यांची नाराजी ही वारंवार समोर येते, बातम्याही येत आहेत. तुम्हाला काय सध्याची परिस्थिती दिसते?
मॅडम, काय नाराजगी नाही, महाराष्ट्र मोठा आहे, तो भेदभाव इम्पॉर्टंट नाही मॅडम. तो युनिटी म्हणजे इंग्लिशमध्ये तो आहे ना, united we stand, divided we fall.
मात्र असं आपण म्हणतो गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही एकमेकांविरोधात होता, आता जुळवून घेणं कितपत सोयीस्कर किंवा कितपत योग्य तुम्हाला वाटतं?
Maharashtra important आहे आम्हाला, तो भेदभाव इम्पॉर्टंट नाही. सगळे एकत्र येणार तरी पॉवरमध्ये येणार आणि तो आमच्या महाराष्ट्राच्या लोकांच्या हितासाठी आहे.
तुम्ही कुठून आला आहात?
मी अंधेरीमध्ये.
अच्छा, काय परिस्थिती आहे सध्या तिथली?
उल्हास आहे आणि जोश आहे आणि फेस्टिवल सारखे आहे आणि हॅपी आहे, सर्व लोक हॅपी आहे. आता काय नाराजगी नाही. आम्हाला महाराष्ट्र इम्पॉर्टंट आहे. तो असं काय आम्हाला पण सुरू आम्हाला ना लोकांचा लव, लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व असं आम्हाला इम्पॉर्टंट आहे. आता काय पोस्ट पॉवर नाही.
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आणखी काही जे आहे कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय आज raj thackeray यांनी आदेश दिलेला आहे, काय सांगणार आहे?
आदेश म्हणजे तुम्हाला आता माहित आहे की महानगरपालिकेचं आता आज आणि उद्या नॉमिनेशन्स भरणार आहेत. मला वाटतं आम्ही जे दोन पक्ष एकत्र आलो आहोत तर सगळ्यांनी मिळून एकत्र काम करायचं आहे आणि ही मुंबई वाचवण्यासाठी, मुंबई ज्या प्रकारे मुंबईवरती भौगोलिक, सांस्कृतिक सगळ्या प्रकारचं आक्रमण जे होतंय, हे आक्रमण परतवून लावण्यासाठी सर्व मराठी माणसांनी एकत्र यावं आणि हा लढा यशस्वी करावा, यासाठी आम्ही सगळे एकत्र मिळून काम करणार आहोत.
नक्कीच अनेकांची नाराजी दिसून येते, यावर देखील raj thackeray यांनी भाष्य केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मनसे, शिवसेना, उबाठा हे वेगवेगळे होते. कार्यकर्त्यांना ग्राउंड लेवलवर जुळवून घेणं किती सोयीस्कर जातंय, सोपं जातंय, अवघड जातंय, काय सांगणार?
मला वाटतं नाराजी वगैरे हा मानवी स्वभाव आहे, पण तो थोड्या काळाचा असेल, कारण अनेकांना इच्छा असते तशी, पण शेवटी पक्षाचं जे ध्येय आहे हे कुठेतरी मला वाटतं सगळ्या कार्यकर्ते लक्षात ठेवतील. आणि गेली 20 वर्ष आमचे कार्यकर्ते जमिनीवर काम करतात, त्यांना माहिती आहे की आपल्या पक्षाचे आणि या महाराष्ट्राची, मुंबईची, मराठी माणसाची गरज काय आहे ती, यासाठी जे काय आहे त्यावेळी सगळे एक मिळून काम करणार आहोत.
तुम्ही कुठून आला आहात मेळाव्यासाठी?
आम्ही भायखळा विधानसभेतले आहोत.
काय परिस्थिती आहे तिथले?
परिस्थिती चांगली आहे. 100% जो अजेंडा घेऊन आज आपण निवडणुकीला सामोरे जातो आहे तो यशस्वी होईल आणि जास्तीत जास्त नगरसेवक हे ठाकरे बंधूंचे निवडून येतील.
नक्कीच जास्तीत जास्त नगरसेवक हे ठाकरे बंधूंचे निवडून येतील अशी प्रतिक्रिया कार्यकर्त्यांकडून दिली जाते. नेमकं आज मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी काय आदेश दिलेले आहेत, काय सांगणार?
नाही, राजसाहेबांनी सांगितलं की आता फक्त लढायचं, आपल्यातले जे मतभेद आहेत, ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या सगळ्या बाजूला सारा. मुंबई, MMRC प्रदेश आणि मराठी माणूस ह्याच्यासाठी आपल्याला लढायचं आहे. बस, मी माझे स्वतःचे जेवढे मतभेद आहेत, माझ्या जेवढ्या काय अहंकार आहे, मी सगळ्या बाजूला सारले, तुम्हीही सारा आणि कुठे काय कमी जास्त झालं ते सगळं विसरून जा आणि आता एकत्रितपणे आपण लढायचं आहे, तो संदेश दिला.
पण असं जरी असलं तरी कुठेतरी कार्यकर्त्यांच्या नाराजीच्या बातम्या समोर येत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेना, उबाठा आणि मनसे हे एकमेकांविरोधात होते. आता कार्यकर्त्यांना जुळवून घेणं कितपत सोयीस्कर किंवा सोपं जातंय, जड जातंय, काय सांगणार?
नाही नाही, ते अतिशय सोपं आहे, कारण आम्ही मूळ आमचं जे आहे ना, कुळ आणि मूळ आहे ना, ते माणसाने विसरू नये. ते आम्ही शिवसेनात होतो, त्याच्यामुळे मला वाटत नाही की असं काय वाद निर्माण होतील, कारण भले आमची वाद भांडणं असतील, सगळं असतील, परंतु राजसाहेबांनी एकदा आदेश दिल्यानंतर मला वाटत नाही की कोणाची हिंमत पण होईल. आणि जे स्वार्थाने बरबडलेले आहे, त्यांना माहिती आहे की नाही आज मला इथे नाही राहायचं, मला तिथे काहीतरी मिळेल, त्यांचाही भ्रमनिरास होणार आहे. कारण ऑलरेडी सगळ्या सीट वाटून झालेल्या आहेत आणि ते कुंपणावरचेच आहेत ना, ते उडाले ते कावळे, राहिले ते मावळे, आम्ही आहोत मावळे साहेबांच्या पाठीमागे.
जागा वाटपासंदर्भात तुम्हाला काही माहिती दिली आहे का? आपण किती जागा लढवतोय या संदर्भात मनसे?
अजिबात नाही, तो सगळं सर्वस्व निर्णय राजसाहेब आणि नेते घेतील, नांदगावकर साहेब तयार आहे.
नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास भरण्याचं काम आज राज ठाकरेंनी केलंय. काय वाटतं किती जागा निवडून येतील, मनसेचं असेल किंवा शिवसेना उबाठाचे?
मी एकच सांगतो, काही लोक सांगतात की आमचा महापौर हा हिंदू असेल, एकमेव महाराष्ट्रातला नेता आहे की तो सांगतो आमचाच महापौर असेल, तोही मराठी असणार. मला खात्री आहे की या युतीच्या ह्याच्यामध्ये आमचाच महापौर होणार.
ईव्हीएमच्या मुद्द्यावर राज ठाकरेंनी भाष्य केलेलं आहे, नरेंद्र मोदी यांच्यावर देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. काय वाटतं ईव्हीएमच्या मुद्द्यानुसार निवडणुका ज्या आहेत त्या फेअर होतील?
नाही, तो तर अतिशय महत्त्वाचा. ह्याच सभागृहामध्ये इथेच रंगशारदेमध्ये राजसाहेबांनी सांगितलं होतं, सफरचंदाला केलेलं मतदान केळ्याला जातं म्हणून. आणि सगळ्यात आम्हाला अशी माहिती कळलेली आहे की ह्यांचं मुंबईवर किती डोळा आहे ते बघा, की देशाचा पंतप्रधान, आता ते भारत सरकार राहिलं नाही, मोदी सरकारच झालेलं आहे, देशाचा पंतप्रधान मुंबईमध्ये सभा लावणार आहे, त्यानंतर अमित शाह सभा लावणार आहे. म्हणजे हे कशासाठी? महानगरपालिका, नगरपालिका ह्या कार्यकर्त्यांना खेळासाठी दिलेल्या असतात ना, पण त्यांच्यावर पण किती मोठा डोळा आहे ह्याच्यावरून सिद्ध होतं की आत्ताची महानगरपालिका जेवढ्या आहेत त्या किती महत्त्वाच्या आहेत.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहतोय raj thackeray यांनी आज कार्यकर्त्यांना आत्मविश्वास दिलेला आहे की मुंबई महानगरपालिकेवर मराठी महापौर हा आपलाच होईल असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. तसंच ईव्हीएमच्या मुद्द्यावर देखील भाष्य केलेलं आहे. आता निवडणुका ज्या आहे सुरू झालेल्या आहेत, तसं वातावरण देखील निर्माण झालेलं आहे आणि त्याचनुसार आता कशा प्रकारे कार्यकर्ते यांची नाराजी दूर करणं किंवा उमेदवारी अर्ज कितीपर्यंत जे आहे भरले जातील किंवा किती जे आहे आपण पाहिलं तर संख्याबळ मनसेचं असेल, शिवसेना उबाठाचं असेल, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.